नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की ऑनलाईन पद्धतीने आपल्या राशन कार्डमधील नावे म्हणजे राशन कार्डमध्ये असलेले आपले मेंबर कशाप्रकारे आपल्याला कमी करता येतील किंवा नवीन मेंबरला आपल्या राशन कार्डमध्ये ऑनलाईन पद्धतीने कशाप्रकारे ॲड करता येतील त्याची संपूर्ण प्रोसेस पुढीलप्रमाणे. त्याआधी आपल्या सेवेसाठी या माझ्या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा व बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील. सर्वप्रथम मित्रांनो, तुम्हाला तुमचे गुगल क्रोम ओपन करून सर्च बारमध्ये टाईप करायचं आहे महाफूड RCM. Mahafood RCM हे टाईप केल्यानंतर तुम्हाला एंटर करायचं आहे. एंटर केल्यानंतर RCMS अन्न नागरी पुरवठा अशा प्रकारे ऑफिशियल साईट येईल. ते साईट ओपन केल्यानंतर नॅशनल फूड सेक्युरिटी प्रोग्राम अशा प्रकारे हे साईट ओपन होईल. हे ऑफिशियल साईट्स आहे. वरती तुम्हाला एक साइन इन अँड रजिस्ट्रेशन अशा प्रकारे दोन ऑप्शन दिसतील. याच्यामध्ये office log in and public log in अशा प्रकारे ऑप्शन असेल. तर पब्लिक लॉग इन या ऑप्शनला आपल्याला क्लिक करून ओपन करून घ्यायचं आहे. ओपन झाल्यानंतर register user, new register, sign in असं या प्रकारे तुम्हाला सेकंड ऑप्शन येईल. ज्यामध्ये ऑप्शन आल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे एक इंटरफेस येईल. याच्यामध्ये इंटरफेस आल्यानंतर तुम्हाला राशन कार्ड तुमचा 12 अंकी राशन कार्ड नंबर टाकून घ्यायचा आहे. तुम्हाला तुमचा राशन कार्ड 12 अंकी नंबर माहिती नसेल तर तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी तुमचा राशन कार्ड नंबर ऑनलाईन पद्धतीने कशाप्रकारे चेक करायचं त्याची लिंक देईल, तिथून तुम्ही चेक करू शकतात. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला आपला 12 अंकी राशन कार्ड नंबर टाकायचा आहे आणि आधार कार्डचे लास्ट 4 डिजिट नंबर टाकून चेक मेंबर यावरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. चेक मेंबर या ऑप्शनला तुम्ही क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्हाला नवीन पेज ओपन होईल, ज्यामध्ये तुम्हाला तुमचा आधार कार्ड नंबर आणि त्याच्या खालती एक कॅप्चर शो होईल. कॅप्चरला तुम्ही ॲड करून घ्यायचं आहे, कॉपी करून घ्यायचं आहे. कॉपी करून झाल्याच्या नंतर त्या ठिकाणी एंटर OTP, तुमच्या आधारला जो मोबाईल नंबर लिंक असेल तिथे यावरती तुम्हाला एक OTP येईल. OTP verified करून घ्यायचं आहे. OTP verified झाल्यानंतर अशा प्रकारे तुमच्यासमोर एक नवीन पेज ओपन होईल. परत या पेजवरती तुम्हाला तुमचे डिटेल्स फिल करून घ्यायचे, जसं रजिस्टर मोबाईल नंबर तुम्हाला त्या ठिकाणी फिल करायचे आहे. त्यानंतर तुमची ईमेल ॲड्रेस जो असेल तुमची ईमेल ID त्या ठिकाणी तुम्हाला टाईप करून घ्यायची आहे. ईमेल ID type करून झाल्याच्या नंतर त्या ठिकाणी तुम्हाला तुमचा एक लॉग इन ID म्हणून क्रिएट करून घ्यायचा आहे. असा एक लॉग इन ID create करा जो नेहमी तुमच्या लक्षात राहील. Log in ID number create केल्याच्या नंतर एंटर पासवर्ड म्हणून येईल. तर या ठिकाणी तुम्हाला एक तुमचा पासवर्डसुद्धा क्रिएट करून घ्यायचा आहे.
पासवर्ड क्रिएट केल्यानंतर कन्फर्म पासवर्ड त्याच्यावरती परत तुम्हाला सेम टाईप करून घ्यायचं आहे. टाईप करून झाल्याच्यानंतर खालती एक कॅप्चर शो होईल, तो कॅप्चर जसा तसा तुम्हाला कॉपी करून घ्यायचा आहे. कॅप्चर कॉपी करून झाल्याच्यानंतर खालती तुम्हाला एक सबमिट म्हणून अशा प्रकारे एक बटन शो होईल, ते सबमिट बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनावर तुम्ही क्लिक केल्याच्यानंतर तुमच्यासमोर परत एक नवीन पेज येईल, ज्याच्यावरती कॉंग्रॅच्युलेशन सक्सेसफुली तुमचा लॉग इन ID number आणि पासवर्ड क्रिएट झाला आहे. त्यानंतर बॅक येऊन तुम्हाला परत रजिस्टर युजर याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. रजिस्टर युजर याच्यावरती तुम्ही क्लिक केल्याच्यानंतर या ठिकाणी self service for ration card अशा प्रकारे हे नवीन पेज परत तुमच्यासमोर अशा प्रकारे इंटरफेस येईल, ज्याच्यामध्ये क्वेश्चन फर्स्ट, सेकंड आणि थर्ड असेल, ज्यामध्ये तुम्ही sign in with user name म्हणून तुम्ही त्या ठिकाणी साइन इन करायचं आहे. तुम्हाला साइन इन करण्यासाठी तुम्हाला तुमचा लॉग इन ID आणि जो पासवर्ड क्रिएट केला आहे तो तुम्हाला त्या ठिकाणी टाईप करायचा आहे. कॅप्चर जसं तसं कॉपी करून साइन इन या बटनाला क्लिक करून तुम्ही जो रजिस्टर तुमचा जो मोबाईल नंबर असेल आधार कार्डला, त्या नंबरला तुम्हाला एक 6 अंकी OTP show होईल. OTP आल्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी तुमचा OTP enter करून घ्या. OTP enter केल्यानंतर व्हेरीफाय OTP या बटनाला तुम्हाला क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय OTP या बटनाला तुम्ही क्लिक केल्याच्यानंतर तुमच्यासमोर तुमचं जे राशन कार्ड आहे त्या राशन कार्डचं तुमच्यासमोर एक नवीन डॅशबोर्ड ओपन होईल. अशा प्रकारे लॉग इन झाल्याच्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे न्यू इंटरफेस येईल, ज्यामध्ये राशन कार्डचं तुम्हाला अशा प्रकारे डॅशबोर्ड ओपन होईल, ज्याच्यामध्ये सर्व तुम्ही तुमच्या राशन कार्डचे ऑनलाईन कामे करू शकता, ज्यामध्ये तुम्ही तुमचा ऑनलाईन राशन कार्ड डाउनलोड करू शकता. डाउनलोड केल्यानंतर तुम्ही तुमच्या राशन कार्डमधील फेरबदलसुद्धा करू शकतात. राशन कार्ड मॉडिफिकेशन या ऑप्शनला तुम्ही क्लिक केल्याच्यानंतर त्या ठिकाणी तुमच्यासमोर परत एक नवीन पेज ओपन होईल, ज्याच्यामध्ये तुम्हाला शो होणार की तुमच्या राशन कार्डमध्ये किती नावं आहेत, ते नावेमध्ये सेल्फ कोण आहे, तुमच्या राशन कार्डमध्ये मेंबर ऑफ हेड कोण आहेत आणि तिच्यामध्ये किती मेंबर आहेत, काय रिलेशन, सर्व डिटेल्स तुम्हाला शो होणार. तुम्ही बघू शकता तुमच्या राशन कार्डमध्ये जे मेंबर असतील त्या मेंबरला तुम्ही एडिट प्रोफाईल म्हणून एडिट करू शकतात किंवा डिलीट ऑप्शनला क्लिक करून तुमच्या राशन कार्डमधील जे मेंबर तुम्हाला नको आहेत त्यांना तुम्ही डिलीटसुद्धा करू शकतात. डिलीट झाल्याच्यानंतर तुम्हाला या ठिकाणी ॲड मेंबर म्हणून अशा प्रकारे एक ऑप्शन शो होणार, ज्या ॲड मेंबरला तुम्ही क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही या ठिकाणी नवीन मेंबरला पण ॲड करू शकतात. नवीन मेंबरला कशा प्रकारे ॲड करायचं आहे, ज्या मेंबरला तुम्हाला ॲड करायचं आहे त्या मेंबरची संपूर्ण personal details with documentary upload करून तुम्हाला या ठिकाणी सबमिट करायचे आहेत. तुम्ही त्यांची पर्सनल डिटेल व डॉक्युमेंट अपलोड केल्याच्यानंतर तुमची जे रिक्वेस्ट आहे ते रिक्वेस्ट नॅशनल फूड प्रोग्राम यांना जाणार आणि तिथे गेल्याच्यानंतर ते 45 वर्किंग डेजमध्ये तुमची जे रिक्वेस्ट आहे ते ॲक्सेप्ट करून तुमचे नवीन मेंबर या राशन कार्डमध्ये ॲड करते. अशा प्रकारे मित्रांनो, ऑनलाईन पद्धतीने घरबसल्या तुम्ही तुमच्या राशन कार्डमधील नावांचा फेरबदल करू शकतात, म्हणजे नाव कमी करू शकतात किंवा नवीन मेंबरला ॲडसुद्धा करू शकतात. आपण माझा आवर्जून व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.